नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. बीड जिल्ह्यातल्या देवळा गावांच्या 11 महिलांनी एकत्र येत केली ऑर्गॅनिक ग्रामीण किसान शेतकरी गटाची स्थापना. पहा लोक महाराष्ट्र माझावरचा रिपोर्ट.
बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील देवळा गावातील महिलांनी शेती क्षेत्रात एक अनोखी क्रांती घडवून आणली. या गावातील 11 कुटुंबातील महिलांनी एकत्र येत गटाची स्थापना केली आणि त्या शेतातील सर्व कामं स्वतः करू लागल्या. बीज प्रक्रिया ते काढणीपर्यंतच्या सर्व कामांमध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलं आहे. ट्रॅक्टर फवारणीसारख्या विविध कामांमध्ये त्या एकमेकींना मदत करतात.
गटात आल्यामुळं माझा फायदा, पहिलं मी काय करत होते, शेतातले नांगरण आसन, खुडकी आसन, कोळपण आसन मी एकटी मालकासोबत करीत होते. पण त्यावेळेस मी एवढं काम करून मालक माझा म्हणजे अभिमान म्हणत नव्हते तू करतीस म्हणून, मग मला वाईट वाटत होतं. मग गटात आल्याबद्दल माझ्यासोबतच्या ह्या बहिणी म्हणल्या की ताई तुम्ही एवढं काम करता तरी आपा तुम्हाला असे का करतात. मग गटात आल्यामुळं माझं मन मोकळं झालं.
नांगरणी, पेरणी, खुरपणीसह सर्व कामं सांगड पद्धतीने करत असल्याने त्यांच्या पैशाची देखील बचत होत आहे. विशेष म्हणजे ट्रॅक्टर चालवण्यापासून सर्व कामं या महिला करतात. कृषी विज्ञान केंद्र, पाणी फाउंडेशन आणि कृषी विभागाकडून या महिलांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं.
आम्ही ग्रामीण भागामधील महिला तरी बाहेर निघत नाहीत, तरी सहसा ते आम्ही बाहेर निघालो आणि आम्ही बाहेर निघून गट तयार केला. गटातील एकत्रित महिला येऊन ग्रामीण शेतातली कामं करतात. शेतातली कामे शेतावर जेवढे काही खर्च लागणारे आहेत तेवढ्यातील बचत होती आणि एकत्र आपणाला खत असेल, बियाणे असेल तरी आपण एकाला घ्यायला गेलं तरी जास्ती पैसे लागतात आणि गटाने जरी गेलं तरी त्याच्यात बचत होती.
गटाच्या महिला बैठकीच्या माध्यमातून एकत्र येऊन सर्वांच्या सुखदुःखात सामील होतात.
जे शेतीमध्ये जे मशागतीपासून पार विक्रीपर्यंत जे कामे आहेत आम्ही महिला सगळं करतात. पुरुषाचं काम पण आम्हीच करतो. म्हणजे जसं की शेतातले खुरपणी असो, नांगरणी, फवारणी, हे काढणे, हे सगळे काम आम्हीच करतो. आम्ही ट्रॅक्टरसुद्धा शिकला. ट्रॅक्टर शिकून आम्ही शेतातले सगळे काम आम्हीच करायला. आपल्या सुखदुःख जे असते ते एकमेकीला वाटतं पण येते. एकमेकींना म्हणजे एकमेकीच्या जरी काय घरी कार्यक्रम जरी असला तरी ते जाऊन तिथं तिला मदत करू शकते.
या महिलांचं एकीकरण समाजातील इतर महिलांना निश्चित प्रेरणादायी ठरत आहे.
बी कसं निवडायचं, योग्य आहे का नाही, झालं तर बीज प्रक्रिया करायची, झालं तर बीज प्रक्रिया केल्यावर उगवण क्षमता तपासली. उगवण तपासल्यावर योग्य आहे म्हणून आम्ही ती बी आहे की नाही हे लक्षात घेणे आणि पुन्हा पेरणे. अशा आपल्या आपल्या एकजुटीनं 2 दिवसाचं काम एकाच दिवसात होतंय.
त्यांच्या या यशाने इतर गावातील महिलांनाही अशा प्रकारचे गट तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. यामुळे गावातील महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल पडलं आहे. रोहिदास हटांगळे, दूरदर्शन बातम्यांसाठी बीड.
आणि शेतीची सर्व कामं या गटाच्या माध्यमातून करत त्यांनी शेतीतून क्रांती साधली आहे. सुपर महिला शेतकरी, महिला कष्टकरी, सुजाण महिला असल्याचे सिद्ध केले. अशा अल्पभूधारक महिलांनी गावागावात शेतकरी महिला बचत गट स्थापन करून आपली शेती आपणच करून स्वतःच्या कुटुंबाबरोबरच महाराष्ट्राचे उत्पन्न वाढवून प्रगत महाराष्ट्राची.
साठी बीड.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.